Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथील प्रतिष्ठित जैस्वाल परीवारातील पती, पत्नी व मुलगी यांचा केदारनाथ येथे झालेल्या हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू. वणी येथील प्रतिष्ठित व्यापारी तथा सामाजिक कार्यात सदा अग्रेसर राहणारे राजकुमार सुरेश जैस्वाल वय एक्केचाळीस वर्षे, श्रद्धा राजकुमार जैस्वाल वय वर्षे पस्तीस, कुमारी काशी वय दोन वर्षे राहणार वणी हे कुटुंब केदारनाथ येथे दर्शनासाठी निघाले असता केदारनाथ धाम येथे हेलिकॉप्टरचा अपघात झाला. वणी येथील पती, पत्नी व मुलगी यांचे निधन झाले. या घटनेची माहिती वणी शहराला मिळताच वणी शहरात शोकाकुल वातावरणात निर्माण झाले आहे. वणी तालुका प्रतिनिधी रवींद्र राऊत सह अजय बजाईत.
हा प्रसंग अतिशय दुर्दैवी आणि मनाला धक्का लावून जाणारा आहे. केदारनाथ हे तीर्थक्षेत्र आहे, त्याचं दर्शन करण्यासाठी वणी येथील श्री जयस्वालजी, त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी या हेलिकॉप्टरच्या प्रवासामध्ये ते होते आणि उर्वरित चार लोक बाहेरचे सुद्धा होते. इथला पायलटसुद्धा राहिला नाही आणि बाकी प्रवासी सात प्रवासी जे होते ते सुद्धा मरण पावले त्यामध्ये. अतिशय दुःखद प्रसंग आहे त्या कुटुंबावर. या प्रसंगातून त्यांना सावरो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ह्याच माझ्या सद्भावना आहे.
मान.